नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. मी मराठी यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा भेटला नव्हता त्यांना पंचवीस टक्के पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्का टक्के विमा पीक विमा मंजूर होता परंतु वाटप झाले नाही, पंच्याहत्तर टक्के विमाचे सुद्धा वाटप विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू झालेले आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, सर्व जिल्ह्याची माहिती घेऊया. पहिला जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर. या जिल्ह्यात दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पात्र आहेत. दुसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यात नऊ हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत. चौथा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र आहेत. पाचवा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यात तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सहावा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यात नऊशे सोळा शेतकरी पात्र आहेत. सातवा जिल्हा आहे सोलापूर. ह्या जिल्ह्यात एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र आहेत. आठवा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यात सोळा हजार नऊशे तेवीस शेतकरी पात्र आहेत. नववा जिल्हा आहे सातारा. ह्या जिल्ह्यात चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र आहेत. दहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. दोन लाख बाराशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र आहेत. अकरावा जिल्हा आहे पालघर. या जिल्ह्याचे एकशे सत्तर शेतकरी पात्र आहेत. रायगड बारावा जिल्हा आहे रायगड. ह्या जिल्ह्यात एकशे नऊ शेतकरी पात्र आहेत. तेरावा जिल्हा आहे वाशिम. या जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकरी पात्र आहेत. चौदावा जिल्हा आहे बुलढाणा. या जिल्ह्यात दोन लाख पस्तीस हजार सातशे एकावन्न शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा कोणता आहे? पंधरावा. पंधरावा जिल्हा आहे नंदुरबार. ह्या जिल्ह्यात चार हजार एकशे शहात्तर शेतकरी पात्र आहेत. सोळावा जिल्हा आहे सांगली. ह्या जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र आहेत. सतरावा जिल्हा आहे यवतमाळ. ह्या जिल्ह्यात तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी पात्र आहेत. अठरावा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यात एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकरी पात्र आहेत. एकोणाविसावा जिल्हा आहे गडचिरो चिरोली. ह्या जिल्ह्यात चार हजार नऊ नव्याण्णव शेतकरी पात्र आहेत. विसावा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यात पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा शेतकरी पात्र आहेत. एकविसावा जिल्हा आहे लातूर. ह्या जिल्ह्यात चार लाख तीस हजार सोळा शेतकरी पात्र आहेत. बावीसावा जिल्हा आहे परभणी. ह्या जिल्ह्यात चार लाख नव्वद हज नव्वद हजार चारशे शहाऐंशी शेतकरी पात्र आहेत. विसावा जिल्हा आहे वर्धा. ह्या जिल्ह्यात सतराशे सतरा हजार तीनशे शेत सत्त्याण्णव शेतकरी पात्र आहेत. चोवीसावा जिल्हा आहे नागपूर. ह्या जिल्ह्यात त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र आहेत. पंचवीसावा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली ह्या जिल्ह्यात चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकरी पात्र आहेत. सव्वीसावा जिल्हा आहे अकोला. या जिल्ह्यात एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत. सत्तावीसावा पुढचा जिल्हा आहे धुळे. त्या जिल्ह्यात बत्तीस हजार एकतीस शेतकरी पात्र आहेत. अठ्ठावीसावा जिल्हा पुणे. ह्या जिल्ह्यात दोन हजार चारशे चौतीस शेतकरी पात्र आहेत. एकोणतीसावा जिल्हा ठाणे. ह्या जिल्ह्यातील चार हजार तीनशे एक शेतकरी पात्र आहेत. तीस पुढचा जिल्हा तीस रत्नागिरी. एकतीसावा सिंधुदुर्ग. बत्तीसावा जिल्हा आहे नांदेड. पाच लाख शेतकरी, ह्या शेतकऱ्यांना चारशे अडुसष्ट रु कोटी रुपये रक्कम. ते पुढचा जिल्हा आहे तेहतीसावा बीड. आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणसाठ शेतकरी पात्र आहेत. ही सर्व चौतीस जिल्ह्यांची यादी आहे. ह्या चौतीस जिल्ह्यांची आकडेवारी मी सांगितली. त्या आकडेवारीपैकी ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. परंतु काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा मिळाला नव्हता, त्यांना पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के टक्के पीक विमा मिळाला होता त्यांना राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अशाच महत्त्वाच्या नवनवीन अपडेट घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी मराठी ह्या चॅनलला नक्की भेट द्या. मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.